आज आपण Singh राशीचे मार्च 2025चे मासिक Rashi bhavishya जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनात ही उत्सुकता असते की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा Singh राशीसाठी मार्च 2025चा महिना कसा असेल. आपल्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होतात, जसे की Singh राशीच्या लोकांसाठी मार्च महिना कसा असेल, व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही, किंवा कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादी. मंडळी, राशीचक्रात पंचम स्थानी सिंहाचे स्वामी सूर्यदेव आहेत. ही राशी सिंहाचे प्रतिनिधित्व करते. या राशीमध्ये जन्मलेल्या लोकांवर सूर्यदेवाचा प्रभाव जास्त असतो. ज्योतिषानुसार सूर्यदेव केवळ Singh राशीचे स्वामी आहेत आणि नवग्रहांचा राजा देखील आहेत. या लोकांच्या वागण्याशी संबंधित बरीच वैशिष्ट्ये आहेत. ते त्यांच्या समस्या त्यांच्या स्वतःच्या पद्धतीने सोडवण्यात तज्ज्ञ असतात. या राशीचे लोक खूप धैर्यवान आणि उत्कट देखील असतात. ते त्यांच्या मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहकारी मानल्या जातात. तर अशा या Singh राशीचे मार्च 2025चे मासिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. Singh राशीच्या लोकांसाठी मार्च महिना सकारात्मक राहील. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होण्याची चिन्हे आहेत. ज्यांचे लग्न झालेले नाही त्यांचे लग्न निश्चित होऊ शकते. कामाच्या ठिकाणी भागीदारीतून तुम्हाला फायदा होईल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला राहील. भौतिक गोष्टींकडे आकर्षण वाढेल. साहित्य आणि संगीताबद्दल आवड निर्माण होईल. लांब पल्ल्याच्या प्रवासाचे योग येतील. तुम्ही परदेशातही जाऊ शकता. नातेवाईक आणि मित्रांवर पैसे खर्च होतील. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही समाजात प्रसिद्ध व्हाल. आर्थिक बाबींमध्ये विचारपूर्वक गुंतवणूक करा. पैशाच्या उत्पन्नासोबतच खर्चही त्याच प्रमाणात होऊ शकतो. तुमचे काम दुसऱ्यांवर सोपवू नका, ते स्वतः करा. या महिन्यात मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या पालकांकडून प्रेम आणि पाठिंबा मिळेल. समाजात आदर वाढेल. समाजाप्रती असलेल्या तुमच्या जबाबदाऱ्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. या महिन्यात विद्यार्थ्यांना काही अडचणींना तोंड द्यावे लागू शकते. अति आत्मविश्वास टाळला पाहिजे. प्रेमसंबंधात एकमेकावर विश्वास ठेवा. पालकांना त्यांच्या मुलांकडून कोणत्याही मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांशी अधिक खोलवरचे नाते वाटू शकते. विश्व तुम्हाला तुमच्या कल्पना आणि आकांक्षा सामायिक करण्यास प्रोत्साहित करते. तुमच्या वर्तुळात नवीन दृष्टिकोनांचे स्वागत करते. भावनिक शक्ती आणि संयम तुम्हाला उद्भवणारे कोणतेही गैरसमज दूर करण्यास मदत करतील. प्रियजनांसोबत उपक्रमांचे नियोजन करण्यासाठी, नातेसंबंध मजबूत करण्यासाठी आणि सर्वांना आनंद आणि समाधान देणाऱ्या सामायिक आवडी शोधण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे. या महिन्याच्या परिस्थितीत तुम्ही भावनिक स्पष्टतेने चमकत आहात. तुम्ही तुमच्या भूतकाळातील अनुभवांवर खोलवर चिंतन करत असाल. वैयक्तिक वाढीला चालना देणारे नवीन अंतर्दृष्टी मिळवत असाल.
चंद्र तुम्हाला आत्मनिरीक्षण आणि सामाजिक संवाद यांच्यात संतुलन साधण्यास प्रोत्साहित करतो, ज्यामुळे भावनिक कल्याण सुनिश्चित होते. विश्वासू व्यक्तींसोबत असुरक्षिततेचे क्षण स्वतःला द्या, कारण त्यांचा पाठिंबा आणि समजूतदारपणा तुम्हाला अधिक आराम आणि भावनिक सुरक्षिततेची भावना प्रदान करेल. Singh राशीच्या लोकांनी मार्च महिन्यात संतुलित दिनचर्या राखल्याने तुमच्या आरोग्याला फायदा होईल. ग्रहांच्या हालचाली तुमच्या विश्रांतीची गरज अधोरेखित करत आहेत, म्हणून तुम्ही पुरेशी झोप घेत आहात याची खात्री करा. तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी खोल श्वासोच्छवासाची शक्ती आणि योगासारखा जागरूक व्यायामांचा स्वीकार करा. आहारात छोटे बदल केल्याने ऊर्जेची पातळी सुधारण्यास मदत होऊ शकते, म्हणून तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी तुमच्या रोजच्या जेवणात अधिक फळे आणि भाज्या समाविष्ट करण्याचा विचार करा. या महिन्यात तुमचे व्यावसायिक जीवन एक उत्साही वळण घेईल, कारण तुमच्या करिअरच्या आकांक्षांची वाढ होईल. सर्जनशीलता आणि उत्पादकता वाढवणाऱ्या सहकाऱ्यांसोबत गतिमान संवादाची अपेक्षा करा. चंद्राच्या प्रभावामुळे ओळखीच्या नवीन संधी मिळू शकतात, त्यामुळे तुमचे नेतृत्व कौशल्य दाखवण्याच्या संधीवर लक्ष ठेवा. बदलत्या परिस्थितीशी जुळवून घ्या आणि तुमचे सततचे प्रयत्न तुमच्या निवडलेल्या क्षेत्रात दीर्घकालीन यश आणि वाढीसाठी मार्ग मोकळा करतील. या महिन्यात प्रवासाच्या योजना अनपेक्षित साहस आणि आनंददायी अनुभव घेऊन येऊ शकतात. तुम्ही नवीन ठिकाणे एक्सप्लोर करत असाल किंवा परिचित ठिकाणांना पुन्हा भेट देत असाल, तुम्हाला प्रवास करण्यात आनंद मिळेल. चंद्राचे संरेखन सांस्कृतिक विसर्जन आणि विविध वातावरणातून शिकण्याचा काळ सूचित करते. तुमच्या योजना लवचिक ठेवा आणि योगायोग स्वीकारा. तुमच्या जन्मजात प्रवृत्ती तुम्हाला अविस्मरणीय क्षणांकडे आणि वाटेत भेटणाऱ्या लोकांशी अर्थपूर्ण संबंधांकडे मार्गदर्शन करू द्या. जर तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल पण काही काळापासून अडकले असेल तर या महिन्यात तुम्ही त्यात पुढे जाल. यासाठी तुम्ही बँकेकडून कर्ज घेण्याचा विचार देखील करू शकता. यामध्ये काही अडथळे असतील पण त्यावर उपायही याच महिन्यात सापडेल. महिन्याच्या शेवटी घरातील वातावरण धार्मिक असेल. जर तुम्ही बाजारात पैसे गुंतवले असतील किंवा इतरांना व्याजावर पैसे दिले असतील तर या महिन्यात तुम्हाला अनपेक्षित नफा मिळेल. ग्राहक तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि त्यांच्याद्वारे नवीन ग्राहक निर्माण करतील. बाजारात तुमची प्रतिमाही सकारात्मक होईल आणि तुम्ही नवीन मित्र बनवाल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर हा महिना सामान्य राहील आणि कोणत्याही समस्या येणार नाहीत. महिन्याच्या मध्यात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून काही कामाची जबाबदारी मिळेल जी भविष्यात तुमच्यासाठी प्रगतीचा मार्ग बनवेल. तुमचे सहकारी तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील, परंतु जर तुम्ही शहाणपणाने वागलात तर परिस्थिती नियंत्रणात राहील. विद्यार्थी वर्ग, जर तुम्ही काही काळापासून कोणतीही सरकारी परीक्षा उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करत असाल आणि ती परीक्षा काही गुणांनी हुकली असेल तर या महिन्यात तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी हा महिना सर्वोत्तम आहे.
अशा परिस्थितीत तुमच्या वडिलांचे आशीर्वाद घ्यायला विसरू नका. कोणतीही परीक्षा देताना हनुमानाचे नाव नक्की घ्या. संयम बाळगल्याने तुमच्या कारकिर्दीत प्रगती होऊ शकते. पर्यायी प्रकल्प शोधल्याने व्यवसायात सुधारणा होईल. एकत्र वेळ घालवल्याने प्रेमजीवनात सुसंवाद येईल. अविवाहितांना प्रवास किंवा सेमिनार दरम्यान प्रेमात भाग्य मिळेल. कुटुंबातील वातावरण आनंददायी असेल. सदस्यांमध्ये चांगले संबंध असतील आणि कुटुंबात उत्साह होतील. विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येऊ शकतात, कारण त्यांच्याकडे पुढाकार नसेल. जास्त कष्ट टाळून आरोग्य राखता येईल. या महिन्यात तुमचे व्यक्तिमत्व आणि दैनंदिन दिनचर्या व्यवस्थित ठेवण्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक असेल. तुमच्या कुटुंबासोबत लक्झरी वस्तू खरेदी करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. खर्च जास्त असला तरी उत्पन्नाच्या स्रोतांच्या उपलब्धतेमुळे आर्थिक दबाव जाणवणार नाही. याशिवाय कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या लग्नासाठी चांगला प्रस्ताव येऊ शकतो आणि नातेवाईकाच्या घरी जाण्याचे आमंत्रण देखील मिळू शकते. या महिन्यात ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे नवीन व्यावसायिक संपर्क स्थापित होतील, जे तुमच्या व्यवसायासाठी फायदेशीर ठरतील. तुमच्या कामाची गुणवत्ता सुधारण्याची गरज आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायात पुढे जाण्यास मदत होईल. व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज घेण्याची आवश्यकता असू शकते, परंतु भविष्यात त्यामुळे नफा देखील वाढेल. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी वाद घालणे टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण याचा तुमच्या व्यावसायिक प्रतिमेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध राखण्याचा प्रयत्न करा. अनिश्चिततेच्या काळात कुटुंबातील सदस्यांकडून आणि जोडीदाराकडून सल्ला घेणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. हे तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेलच, पण तुमच्या नात्यात खोली आणि जवळीक देखील आणेल. प्रेमसंबंधांसाठी हा अनुकूल काळ आहे आणि तुम्हाला त्याचे लग्नात रूपांतर करण्याची संधी मिळू शकते. तथापि वैवाहिक जीवनात विश्वास आणि वचनबद्धता राखणे महत्त्वाचे आहे.